कोकणात जास्त आवडतं काम म्हणजे नांगरणी आणि भात लावणी. भात लावणी प्लस नांगरणी येतं, नांगरणी मजा येते, पण नांगर बैलांचं असतं तर. आणि आता काय ट्रॅलर. नमस्कार मंडळी, KOKAN CHA ADARSH YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. काल पण थोडासा पाऊस पडला, तर त्याच्यामुळे आज जास्तच गरमी होते. आता हळूहळू असाच पाऊस एक एक दिवस दोन दोन दिवस आड करून असं पडणार आणि मग नंतर जूनचे 15 जून महिना सुरुवात झाला की मग बऱ्यापैकी पडायला सुरुवात होणार, म्हणजे दुपारनंतर यायला सुरुवात होणार. आणि मग नंतर 15 जून 16 जूनकडच्या तिकडं चांगला चालू होणार. मग लोकांची शेती म्हणजे भाताचे शेतीची कामं चालू होणार. मी जातो आता रोजच्या झाडावरती बसायला आंब्याच्या. अगदी हिरवंगार झाड आहे आणि गार वारा सुटला आहे. मी आता आलो रानात, शेरी गोळा केलेली होतं ते आणायचं होतं, त्या आणायला मी रानात आलो. आणि काल आमच्याकडे पाऊस पडला. पाऊस पडल्याच्यामुळे आज जरा जास्त गरम व्हायला लागले, कारण पाऊस पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी गरम होणे तर साहजिकच गोष्ट आहे. त्यामुळे आज भरपूर गरम होतं आहे आणि वारा पण सुटली आहे, त्याच्यामुळे झाडं बिडं कुठे काय मग आता झाडी दाट व्हायला एकदम गच्च व्हायला सुरुवात झाली. हळूहळू अशी पाऊस पडत आहे. ती करवंद पिकायला लागली आहेत आणि ती पिकलेली करवंद, ही करवंद कच्ची असताना यांची चटणी करतो आम्ही. हे बघा, ही अशी कच्ची असतात आणि मग पिकल्याच्या नंतर ती अशी काळी होतात, मग ती अशीच खायला मजा येते. करवंद जरा जास्त जुकड होते, त्याच्यामुळं भारी वाटलं सकाळ सकाळ करवंद खाल्लेला. करवंद खाण्याचा आनंद काय वेगळाच होतो. तर काल पाऊस पडल्यामुळे आज सगळे रानात जरा थोडासा गारवा आला आहे. आणि या फळाला आम्ही कोकणात भोकराची फळं म्हणतो. तर त्या फळांचा उपयोग पहिला गम म्हणून हा केला जायचा वापर त्याचा.
1 hour later.
आता चाललोय विहिरीवरती आंघोळीला, कारण आमच्या घरात आले नाही पाणी दिवसभर, 4 दिवस झाली पाणीच नाही. आणि मग आता पर्यायच नाही, दुसरा पाऊस पण पडत नाही, तर मला आता जायला लागणार आडावरती आंघोळीला. तर नशीब तो आड तरी जवळ आहे, म्हणजे मी आंघोळ जाऊन करून येईन. आणि पाणी पण पाणी नाही घेऊन येणार, कारण वैताग येतो एवढं खालून वरती पाणी न्यायचं म्हटल्यावरती, म्हणून मी जाऊन आंघोळ करून येणार आहे. आणि आता पावसाचं चिन्ह दिसतंय पूर्ण सगळीकडे एकदम आभरण केलं आहे. तर असं वाटतं पाऊस तरी यायला पाहिजे, पण पाऊस काही येत नाही. म्हणून शेवटी कंटाळून कंटाळून मी कांडा घेतलं आणि आता निघालो नदीवरती, नदीवरती नाही विहिरीवरती आंघोळीला. तर बघू पाऊस नको यायला असं मला तरी वाटतंय, पण पाऊस आला तर माझी सगळी वाट मग डबल आंघोळ होऊन जाईल. पाऊस आलाय त्याच्यामुळे नांगरणी करतो सगळीकडे.
आणि आता गार वारा पण सुटलाय, असं वाटतंय पाऊस येतोय. पाऊस तर संध्याकाळी पडायला पाहिजे, कारण पाऊस नाही पडला तर आम्हाला अजिबात पाणी भेटणार नाही. म्हणून बारिश बरसता भी चोली मौसम का पाणी असं असतं ना. तर हा इथं पंप लावला ना कोणीतरी, आणि हे पाणी आडातलं चांगलं झालंय, नाही तर गाळ होता गेल्या टायमाला तेव्हा. गेलं तर एकदम गार गार वाटतं, एकदम फ्रेश मनसोक्त, म्हणजे असं मन एकदम मन उधाण वाऱ्याचे धुंद पावसाचे.
माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
बस झालं, जास्त नको, कारण धुंद पावसाचे होऊन जाईल. म्हणून मग गार पाण्याने मला आंघोळ करायला आवडते, पण तिला पाणीच नाही आमच्याकडे, त्याच्यामुळं करायला जे पाणी भेटेल त्याच्यावर करायची आंघोळ.
A few moments later.
मी आता मंदिराच्या इथंच बसलोय, कारण तिथेच आम्हाला सावली भेटते थोडीफार थोडीफार. म्हणजे तीन झाड आहेत ना, दोन आंब्याचे, दोन दोन फणसाचे आणि एक आंब्याचं, त्याच्यामुळे समोर ते आकले गाव आहे, तिथं जरा आले सावली. पण आमच्याकडं कादवड गावात पूर्ण ऊनच आहे. मला तर असं वाटतं कधी पावसाळा सुरुवात होतोय, कारण या गरमीनं माझा जाम हैराण केलं आणि मलाच नाही सगळ्यांनाच वाटतं की पाऊस कधी येते. पाऊस असला की मग पावसाचे पहिले दिवस चांगले वाटतात आणि नंतर जसा जुलै ऑगस्ट येतो तसा नकोच वाटतं, कारण असं वाटतं की उन्हाळा कधी येतोय असंच वाटतं प्रत्येक ऋतूमध्ये. उन्हाळ्यात वाटतं की पाऊस असावा, पावसाळ्यात वाटतं की हिवाळा असावा, हिवाळ्यात जास्त थंडी झाली की मग परत वाटतं उन्हाळा असावा. तसंच अर्धा पावसाळा झाल्याच्या नंतर येतो आपला गणपती. गणपती आल्यावर तर काही बोलण्या बघण्यासारखंच असतं सगळीकडं सगळीकडं, म्हणजे पाहुणे येतात, चाकरमानी येतात, एकदम असं गाव भरून जातो. जिकडं तिकडं भजनांचा आवाज आणि गणपतीचा वगैरे सगळं, म्हणजे असं एकदम भारीच वाटतं. त्याच्यामुळं कोकणातला गणपती, शिमगा आणि दिवाळी. दिवाळीला एवढी मजा येत नाही, पण जेवढी शिमग्याला आणि गणपतीला जेवढी मजा येते ना, तेवढी मजा कुठंच कोणत्याच सणाला येत नाही. तर मी आलो होता फिरायला इकडं, असं आखल्यात चाललेलो आणि त्याच्यानंतर मी इकडं घरात जात होतो. तर घरात जातो आता मला आता भेटला इथं सिद्धेशाखा, आणि सिद्धेशाखा आता नांगरणी करतोय. तर भात पेरणी आमच्याकडे चालू होईल, तर त्याच्या आधी आवाहन करतात म्हणून आमच्याकडे आता नांगरणी चालू झाली. आणि आता तिकडे बसलाय तो काकू गाडीवर बसलाय आणि इकडनं आता संध्याकाळ पूर्ण झाली आणि सिद्धेशाखात आता नांगरणी पण चालू झाली. कोकणात जास्त आवडतं काम म्हणजे नांगरणी आणि भात लावणी. भात लावणी प्लस नांगरणी येतं, नांगरणी मजा येते, पण नांगर बैलांचं असतं तर. आणि आता काय ट्रॅलर नांगराचा बैल नांग असतात, त्याच्यामुळे त्यांनी आता घेतला आणि ट्रॅक्टर, ते पण आता ट्रॅक्टरने बघा किती मेहनत करायला लागते. तर ट्रॅक्टरनी पूर्ण शरीर एकदम हालतं, त्याच्यासोबत पूर्ण म्हणजे मसाज पण होते आणि कधी कधी शरीर दुखायला पण लागतं.
खूप मेहनत घ्यावी लागते त्यासाठी.
आणि आता इकडं पूर्ण संध्याकाळ होत आले, काळोख पण पडतोय. आणि आता हा आम्हाला चोंडा उकळायला पूर्ण किती वेळ लागतोय काय माहित, संध्याकाळ तर होईल.
तुमच्या ट्रॅक्टरचे ड्रायव्हर चेंज झाले, कुंदनजी घेतला बघा.
A few moments later.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आणि मी आता खाणार कापा फणस बघा, कारण जेवण झालेलं नाही, त्याच्यामुळे मला थोडीशी भूक लागली म्हणून मी बघितलं तर कापा फणसावरती फणस पिकलेलं. तसं बारक्या फणसावरती पण आमच्याकडे फणस पिकलेत, भरपूर फणस पिकलेत. म्हणून मला बारक्या फणसाचं म्हटलं तर कंटाळा येतो, मग ते एवढं चिकचिक असतं त्याच्यामुळे खाऊचं नाही वाटत. म्हणून मी आता कापा फणस काढला आहे, तर की इथे बसून मस्त की गार वाऱ्यावरती खाना. और ये मेरे आज के गरे है. और ये देखो बैल ये खाने के लिए आया है, ये देखो, ये देखो, ये भी आया है उधर से आए एक. तो ये देखो, ये काली गाय है मेरे पास आ रही है, तुझको फणस चाहिए खाने के लिए. ये देखो, ये बैल भी है, उधर ये गाय है. तो ये देखो, ये अभी देखो कैसे मारने लगी है मुझे. तो अभी हम खाएंगे गरे, तुम्हें भी पसंद है ना? लो का लो लो गरे खा लो. इकडे इकडे, ते बघ खाली पडलं, खाली पडलं. का खाल्ला आणि लवकर खाते नाही. अभी उसको ये तू खा दे, ले ले. तुझे भी गरे चाहिए तो मैं क्या खाऊंगा? मैं क्या तुम्हारे घास खाऊं क्या? मी काय खाणार, मी काय खाणार, मी काय खाणार? या त्या दोघांना पण घेऊन या साधारण. मारी ना, मारी ना, कुचू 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 कुचू. धर खा. हे बघ. अरे बाबा हो, ए बाय, तुमच्या मम्मीला न्याला आणि पप्पांचे लवकर खा. मला मला खा, मला खात आता. धर इकडे, ते बघ खाली, ते बघ खाली पडला. थांबा, तुला एक तरी करा देतो. धर खा, नाही पोटात दुखत झालंय माझ्या. ए मारू नकोस ना कुत्रे, मारू नकोस. हा तुम्हालाच भरवतो आता, तुम्हालाच भरवतो. कोणाला थांब, तू बैल आहे, ही भारी आहे, तू धर. अरे चावू नकोस, बस झालं. आता मी मारीन तुला. अचक, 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 अचक. अरे हा उचल उचल, खाणार बस डस्टबिन. मी पडीन वरना, मग मी देणार नाही परत कधीच मागितलंस तर, कधीच मागितलंस तर देणार नाही कधीच. कचू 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 कचू. ए बा बा, ए बाय, अगं बाय, मला मारशील ना. तुझी शिंग काय म्हणे, पण इकडून एक पप्पी दे.
तीन चार गायों को, तीन गायों को मैंने गरे डाले हमारे इधर. ये देखो कैसी देख रही, ये बघ, ये बघ, पण बघते कशी. आणि मलाच खायला ना आता काय उरलं तरी पण मरू दे. त्यानं खाल्ली ना, माझं पोट भरलं बस. प्राण्यांनी खाल्ली मस्तपैकी अशी हिरवेगार गवत खायचं ते. त्याच्यातनं माझ्याकडे आले आणि मग मी गरे खात होतो. मग गरे माझ्याकडे मागायला लागले. मागायला लागल्यावर काय करणार आता? मागितले मग दिले. पण एकदम असे गुबगुबीत आहेत गुरे. गाय आहे, बैल आहे, लय भारी वाटतात कोकणात अशी गुरं बघायला. कोकणातली गुरं म्हटल्यावरती जान आपली, आ मेरी जान. बघा, ही अजून मागते. ही गाय एवढी हरामी आहे ना, किती खाल्ला तरी तिला कमीच. माझ्या वाटणीचे पण मी गरे तिला दिले. मग आता काय करायचं? जाने दो, जाने दो, थोड़ी हवा आने दो, हमारे पार्टनर है वह, इसलिए हम भी देंगे उसको गरे.
Hours later.
फिरायला पण जातो आणि त्याच्यातनं पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळ्या वातावरणात एकदम गारवा पसरला आहे. म्हणून मी आता जातोय मस्त की फिरायला आणि संध्याकाळचा टाईम आहे, त्याच्यामुळं सगळीकडं गारवा, शांतता आणि पक्ष्यांचा किलबिलाट असाच आवाज आमच्याकडे आता येतो कोकणात ऐकायला. त्याच्यामुळं मला पाऊस हा ऋतू जाम आवडतो. फिरायला पण भेटतं मस्त आहे की पाऊस बघायला भेटतो, पाणी बिणी येतं आहे त्याच्यामुळं मग. आणि त्याच्यातून फिरायचं म्हटल्यावरती तर काय मजाच वेगळी येते. म्हणून मी आता जातो फिरायला रस्त्याने कुठेतरी बघूया. वरती आसनकळीच्या माळापर्यंत जायचं, नाही तर कुठेतरी रानात मस्त असा गारवा तिकडे बघत बघत जायचा. रस्ता बघा किती आता पूर्ण भिजला आहे, एकदम गारवा सगळीकडं. काल वादळवारा झाला, त्याच्यामुळं आंब्याचा जो शेंडा होता तो तुटला आहे. पण नशीब वरतीच अडकून राहिला. बघा किती गच्च एकदम घनदाट आहे. आणि मग मी आता जाणार घरात. घरात गेल्यावरती पहिली मम्मी शिव्या देणार, न सांगताच मी आलो फिरायला म्हणून. परत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, Tata.